माननीय बाळासाहेबांचा आशीर्वाद, उद्धव साहेबांचा आशीर्वाद, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे यांचा सोबत आणि मायबाप जनता, शिवसैनिक, महाविकास आघाडी यांनी अपार मेहनत आणि एक विजय खेचून आणला. आज महाराष्ट्रामध्ये ज्याचा लक्ष होता, ज्या विधानसभेवरती विजय कोण होणार, विजयाची माळ कोण घेणार, मी पहिल्यापासून सांगतो की मला शंभर टक्के खात्री आहे सर्वसामान्य कुटुंबातलाच माणूस जिंकणार आणि तो आज जिंकला.
Uddhav Thackeray काय म्हणाले?
नाही ना, उद्धव साहेबांना खूप आनंद झालेला आहे. ते म्हणाले भले महाराष्ट्रात आम्हाला सीट कमी आलं, परंतु जो दादर आणि माहीमचा गड राखला आहे त्याचा मला खूप आनंद आहे. बाळासाहेबांचा आशीर्वाद, उद्धव साहेबांचा आशीर्वाद, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे यांचा सोबत आणि मायबाप जनता, शिवसैनिक, महाविकास आघाडी यांनी अपार मेहनत आणि एक विजय खेचून आणला. आज महाराष्ट्रामध्ये ज्याचा लक्ष होता, ज्या विधानसभेवरती विजय कोण होणार, विजयाची माळ कोण घेणार, मी पहिल्यापासून सांगतो की मला शंभर टक्के खात्री आहे सर्वसामान्य कुटुंबातलाच माणूस जिंकणार आणि तो आज जिंकला.
Uddhav Thackeray काय म्हणाले?
नाही ना, उद्धव साहेबांना खूप आनंद झालेला आहे. ते म्हणाले भले महाराष्ट्रात आम्हाला सीट कमी आलं, परंतु जो दादर आणि माहीमचा गड राखला आहे त्याचा मला खूप आनंद आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.